नमस्कार, माझं नाव अमोघ नरेश बेर्डे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. आज मी तुमच्यासमोर सादर करून दाखवणार आहे पु ल देशपांडे लिखित व्यक्ती आणि वल्लीमधील नारायण. हो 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 हो, ऐकलं ऐकलं ऐकलं, सर्व काही ऐकलं. मंगळसूत्र उद्या संध्याकाळी तुम्हाला पोहोच होईल. मग आलं, काळजी अजिबात करायची नाही. काय काय म्हणताय? त्या बँडवाल्यांना संध्याकाळी भेटून आलोय आणि त्यांना सक्त ताकीद दिली, बघा जर बँड वाजला नाही ना तर तुमचाच बँड वाजवेल. अहो काळजी करू नका हो. काय म्हणताय? अहो राम भाऊ, अजून पाहुण्यांना चहा पोहोचला नाही. सगळीकडे काय नारायणानेच बघायचं, कसं चालेल? अजिबात नाही. अहो नारायणराव, या लग्नातली वरमाई मी आणि मलाच साधी साडी आणि बाकीच्यांना पैठणी, हे काही चालायचं नाही या. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही एवढ्यासाठीच रुसला होतात. अहो काळजी करू नका हो, आपण बाहेरच्या स्टॉलवरून चांगली साडी घेऊ. मग चालं. बरं आता मला खूप काम आहेत, लग्नाची धावपळ आहे हो. आणि या चिंट्याची नाडी कुणीतरी बांधा रे. सगळी कामं काय मीच करायची, मग लग्नाकडे कसं लक्ष द्यायचं? बघितलं, हे असं असतं लग्न. लग्न त्यांच्या घरातलं, पण सगळी धावपळ काय मलाच करावी लागते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त नारायण नारायण आणि नारायण. आणि एवढं असून सुद्धा तात्यांनी माझी काय ओळख करून दिली माहितीये का? की हा आमचा नारायण. बस झालं, एवढी माफक ओळख आहे का माझी? त्यांना कळेल जेव्हा लग्नाचा मंडप उभा राहील ना, तेव्हा त्यांना कळेल या नारायणाची खरी किंमत. तुम्हाला सांगतो, आम्ही सगळे बोलणी करायला बसलेलो, तिथे सर्व पाहुणे बसलेले. हो एकमेकाच्या तोंडाकडे बघत का, कारण भटजी मोकळ्या हाताने आला होता. मग काय, मी माझ्या खिशातून हळूच पंचांग काढला आणि पुढे ठेवला. तेव्हा त्यांना कळालं की हे लग्न नारायणाशिवाय काय अशक्यच. तेव्हा बस्ता असो, साखरपुडा असो, हळदीचा कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, त्या सगळ्याची कामगिरी फक्त नारायणावरच. तुम्हाला सांगतो, 4 दिवसापूर्वी मी सर्व 8-10 बायकांना खरेदीला घेऊन गेलो. अहो खरं तर तुम्हाला माहीतच आहे हो, एका बाईला खरेदीला घेऊन जाणं किती अवघड असतं. तिथे मी सर्व 8-10 बायकांना खरेदीला घेऊन गेलो आणि त्यांना सक्त ताकीद दिली, बघा खण आपण इथेच घ्यायचा, शालू आपण भडसावळच्या दुकानात घेऊ, अजिबात नाही, चालणार नाही. आणि हा लुगड्यांचा स्टॉक द्रौपदी वस्त्रालयात चांगला आहे, मी बघून आलो तिथे, अजिबात चालणार नाही. काय म्हणताय?
म्हातारीला गर्भरेशमी. अहो किती दिवस जगणार आहे? इन मीन 4 दिवस. मग किती दिवस नेसणार आहे? 4 दिवस. आपल्या शत्रू पक्षातील महिलेचं एवढं गोड कौतुक केल्यावर सर्व महिला काय खुशच झाल्या. बघा मामी, हे मी काय म्हणतोय, हे खणाची वगैरे खरेदी करून घेतील, तोपर्यंत आपण सरळ जाऊन मंगळसूत्राचे नमुने बघून येऊ, काय म्हणताय? तर झालं असं, मी त्यांना सांगितलं पत्रिका आपण ज्ञानवर्ध प्रेसमध्येच द्यायची, पण ऐकतील कसले हो? म्हणाले नाही, भुवनेश्वर प्रेसमध्ये द्यायची. मी म्हटलं मरा. हो, मी म्हटलं मरा. अहो कारणही तसंच होतं हो, नारायण आहे. कारण मला माहीत होतं त्या भुवनेश्वर प्रेसमध्ये काय होतं. तिथे सगळं नाटक, सिनेमे, तमाशा यांच्या तिकिटा छापल्या यायच्या आणि तिथे लग्नपत्रिका छापायला गेले, पण माझं काही ऐकलं नाही. आणि जेव्हा लग्नपत्रिका छापून आल्या तेव्हा त्यांनी बघितलं, तोंडात जोडा मारल्यागत गप्प बसले होते. अहो मी त्यातली एक पत्रिका हळूच उघडून बघतो तर काय, जिथे लिहायचं असतं वडीलधारांचा मान ठेवून लग्नास अगत्य येणे, तिथे लिहिलं होतं तिकीट विक्री चालू आहे. बघा मामी, हे सगळं असं असतं. बरं, आता खणाची तयारी झालेली आहे, पत्रिका पण छापून झाल्या आहेत, तर हे लग्न कार्य एकदाचं पार पडलं की हा नारायण झाला मोकळा. धन्यवाद.